नमस्कार, लंबोदर किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी उपवासाची एक आगळी वेगळी आणि मस्त अशी रेसिपी घेऊन आले. तर त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये अर्धी वाटी वरईचं तांदूळ घालायचं आहे. तर हे जे तांदूळ आहे मी स्वच्छ कपड्याने पुसून घेतले, तुम्ही धुवून सुकवूनसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर त्याच वाटीने 1 वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे, त्याचबरोबर 5 ते 6 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपण हे अगदी मंद गॅसवरती खमंग असं भाजून घेणार आहोत. हा जो पदार्थ आहे तो अगदी झटपट बनतो, कोणताही जास्तीचा पसारा न मांडता. तर हे बघा, 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. तर अगदी खमंग असं हे भाजलं गेले. तर आता आपण गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरला हे बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे बघा, हे मी मिक्सरला वाटून घेतले, अगदी साबुदाणा वरई छान अशी बारीक झाले. तर इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेत, तर याची साल देखील काढून घेतले. तर आता आपण या पद्धतीने हे बटाटे किसून घेऊया. जर चांगले शिजले असतील तर तुम्ही हाताने देखील कुस्करून घेऊ शकता. तर इथे बघा, मी दोन्ही बटाटे चांगले किसून घेतलेत. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे 1 छोटा चमचा साखर, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर 1 चमचाभर इथे मी लिंबाचा रस घालते, यामुळे आपला जो हा पदार्थ आहे तो अगदी चटपटीत बनतो. त्याचबरोबर आपण जे बारीक करून घेतलेली वरई आणि साबुदाण्याची पावडर होती ती देखील यामध्ये घालू आणि हे छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मळून घेणार आहोत. तुम्ही जर जिरे कोथिंबीर खात असाल उपवासामध्ये ते देखील घातलं तरीही चालेल. तर इथे बघा, मी हे छान असं मळून घेतलंय. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर आणखीन एखादा बटाटा तुम्ही यामध्ये किसून घालू शकता. तर याचा गोळा बनतो, याचाच अर्थ हे पीठ छान असं मळलं गेलंय. तर आता यावरती थोडंसं मी तेल लावून घेते आणि एक 5 मिनटं आपण असंच हे भिजण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे बघा, 5 मिनटं झालेली आहेत, गोळा चांगला भिजला गेलाय. तर आता आपण यामधले 2 समान आकाराचे गोळे करून घेऊया. तर एक गोळा आपण यामधला घेऊ आणि बाकीचा जो राहिलेला गोळा आहे तो बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण हे पळपुटावरती लाटून घेणार आहोत. तर जास्त पातळ हे नाही लाटायचं, अगदी जाडसरच हे ठेवणार आहोत. तर कडेने ज्या चिरा पडतायत त्या हातानेच आपण अशा प्रकारे सेट करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला इथे बेस तयार झाला आहे. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही शेपमध्ये हे कट करू शकता. तर इथे मी हे ट्रायंगल शेपमध्ये कट करते. तर इथे आपण साबुदाणा भिजवलेला नाही, त्यामुळे हा जो पदार्थ आहे अगदी झटपट बनतो. तर इथे बघा मी हे सगळं कट करून घेतलंय. तुम्ही याची जाडी बघू शकता, अगदी अशीच आपल्याला याची जाडी हवे, यापेक्षा जास्त पातळ नाही करायचं. तर आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत आणि बाकीचं जर राहिलेला गोळा आहे ते देखील आपण याच पद्धतीने तयार करून घेऊ. तर इकडे मी लो मिडियम गॅसवरती तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपण गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि हे एक एक करून ट्रायंगल आपण यामध्ये सोडूया. तर एकदम जास्त नाही घालायचं. तर इथे बघा मी 2-3च इथे ट्रायंगल यामध्ये सोडलेत. तर सुरुवातीला आपण एकाद मिनिट तरी याला टच नाही करायचं, नाहीतर हे आपण पलटताना ते तुटू शकतं. त्यामुळे अगदी आपचे हलकेसे बुडबुडे कमी झाले की आपण हे पलटून घेऊया. तर इथे बघा एकाद मिनिटानंतर मी हे थोडंसं हलवून घेते आणि पलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण अशाच प्रकारे हे फ्राय करून घेणार आहोत. हे जे ट्रायंगल आहेत तुम्ही शेलो फ्राय देखील करू शकता. तर हे आपण आता अगदी तांबूस रंगावरती तळून घेणार आहोत. तर याआधीही मी तुम्हाला बऱ्याच अशा उपवासाच्या रेसिपीज दाखवल्यात आणि उपवासाची चटणीची सुद्धा रेसिपीज दाखवले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे बघा एक 2 ते 3 मिनिटानंतर छान असा याला तांबूस रंग आला गेलाय.
तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ आणि याच पद्धतीने आपण बाकीचे जे राहिलेले ट्रायंगल्स आहेत ते देखील तळून घेणार आहोत. तर इथे आपला हा मस्त उपवासाचा चटपटीत पदार्थ तयार आहे. वरून अगदी क्रिस्पी आहे आणि आतून एकदम सॉफ्ट.
तुम्ही देखील हा पदार्थ नक्की करून बघा, बनवायला सोपा आहे आणि अगदी झटपट बनतो आणि चवीला म्हटलं तर भन्नाट लागतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.